जय शिवराय मित्रांनो. उद्यापासून राज्यामध्ये सूर्यदर्शन हे चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळतंय. मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा समावेश आहे. पण उद्याची 20 तारीख जी आहे ही अधूनमधून ढगाळ वातावरण, थोडाफार सकाळच्या वेळेला एखाद दोन पावसाचा सटकारा इथे पाहायला मिळू शकतो. फवारणीसाठी फारसे मोठे अडथळे नाहीत, पण 21 तारखेपासून फवारणीसाठी सबंध महाराष्ट्राला चांगली उघडीप पाहायला मिळते. यामध्ये संध्याकाळच्या वेळेला बुरबुर येणं ह्या गोष्टी होत राहतील, कारण की चांगलं वातावरण ढगाळलेलं हे काळामध्ये पाहायला देखील मिळणार आहे. पुढचा जो काही नेक्स्ट व्हिडिओ आहे, नेक्स्ट रील आहे, ही मराठा आरक्षण संदर्भामध्ये, वातावरण संदर्भामध्ये असणार आहे. अनेक मित्रांनी कमेंट्समध्ये केलेलं आहे की मुंबईला जात असताना या 27 पासून ते 29 कालखंडामध्ये, सरळ सरळ 30 कालखंडामध्ये ऑगस्ट शेवटी पुन्हा अवकाळी पाऊस आम्हाला परेशान करेल का, याबद्दलही आपण तो व्हिडिओ त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार बनणार आहे. आणि नक्की सगळ्यांनी फॉलो करून ठेवा. जय शिवराय.